नमस्कार, मी अमृत हर्बलमधून वर्षा अत्तरगे. आत्ता आपण वरंध येथे सौ शारदा विनायक देशमुख या आजींच्या घरी आहोत. आपण गेल्या महिन्यात आजींना आयुसंध्या हे लिक्विड चालू केलं होतं. आता त्यांना काय त्रास होते गेल्या महिन्यात आणि या महिन्यात त्यांचे त्रास किती कमी आले हे आपण त्यांनाच विचारूया. आजी, गेल्या महिन्यात काय काय त्रास होते?
गेले म्हणजे औषधं दिली तेव्हा.
हा.
तेव्हा नव्हता त्रास होत.
नाही, औषधं चालू करायच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
हे गुडघ्यांचं आणि पित्त, परत जळजळ करतं.
हा. हा. बर.
हा.
औषध चालू केल्यानंतर कसा फरक पडलाय?
औषध चालू केल्यापासून फरक पडला.
हातापायाला मुंग्या वगैरे येत होत्या त्या?
येत होत.
हा. औषध खाल्ल्यानंतर काय त्रास झाला?
नाही नाही.
उलटी वगैरे?
उलटे झाले नाही.
हा, फक्त उलटी होते की त्यांचं पित्त टॉक्सिन जे आहे ते बाहेर पडतं, कारण शरीरातला जी टॉक्सिन आहे ते बाहेर पडल्याशिवाय कोणताही आपला आजार कमी होत नाही. त्यामुळे सुरुवातीला प्रोडक्टमुळे शरीरातलं जे टॉक्सिन आहे, घाण आहे, उलटी वाटे किंवा टॉयलेट वाटे हे एकदा दोनदा बाहेर पडेल.
हा, टॉयलेट. हा.
हा, कारण जुलाब पण होत होते.
जुलाब पण होत होतं म्हणजे. हो.
हा, फक्त जी घाण आहे तुमच्या शरीरातली मिसरीची वगैरे ती साठलेली थोडीशी बाहेर निघाली, बाकी काय नाही.
हा. हा.
हा.
जुलाब होत होतं चांगला 8-10 दिवस मला.
हा, पण शरीर शुद्धीकरण झालं, रक्त शुद्धीकरण झालं आणि पित्त जी घाण जठराला जी टॉक्झिन
हा.
हां, हां.
वगैरे साठलंय ते पूर्णपणे बाहेर पडलं. त्यामुळे अंगाची खाज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता आपोआपच
पित्त हा. हा.
बंद.
कमी येतील. आणि आजींबरोबरच आपण विनायक देशमुख या आजोबांना सुद्धा गुडघेदुखीसाठी आजमोदी चालू केली होती.
हां. हो.
आजोबा, कसा आहे फरक आता?
आता गुडघ्यांना फरक आहे, पण हाताला थोड्याशा डाव्या हाताला मुंग्या येतात कधी कधी.
हा. हा, आता हातासाठी ज्या मुंग्या वगैरे यायला लागले, गेल्या महिन्यात आपण गुडघ्यांसाठी हे औषध चालू केलं होतं, याच्याने गुडघ्यांना बराचसा फरक पडून गेलाय.
हं. हो, हा केलं होतं बरोबर. हं, हा, हं.
पण आता ज्या हाताला वगैरे मुंग्या येतात त्याच्यासाठी नवीन मी हे लिक्विड दिलेलं आहे तुम्हाला.
हा. बरं.
हे फक्त सकाळी उपाशी पोटी कपभर कोमट पाण्यात उठल्याबरोबर चूळ भरायच्या आधी, तोंड धुवायच्या आधी एक कपभर कोमट पाणी घ्यायचं आणि कपभर कोमट पाण्यात अर्ध ढोपण औषध घ्यायचं.
हं. हं. कोमट. हं.
औषध घेताना व्यवस्थित शेक करा आजोबा आणि घ्या.
अच्छा. हं.
ठीक आहे, यांनी हाताच्या मुंग्या वगैरे पूर्णपणे कमी होऊन जातील. ठीक आहे.